नमस्कार, Dnyanverse Science Simplified या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आपण स्वप्नांच्या दुनियेतील एका प्रयोगाविषयी जाणून घेणार आहोत. आपल्या मराठीमध्ये असं म्हणतात, मनी वसे ते स्वप्नी दिसे. आपण दिवसभरात ज्या काही गोष्टी बघत असतो, ऐकत असतो किंवा आपल्या मनामध्ये ज्या येत असतात त्याचाच काही अंश आपल्याला स्वप्नामध्ये दिसण्याची शक्यता असते. कधी कधी काही स्वप्नांना अर्थ असतो तर काही स्वप्न अगदी निरर्थ असतात. बऱ्याच वेळा आपण रात्री पण अशी स्वप्न बघतो, परंतु सकाळी उठल्यावर आपल्याला त्यातलं काहीच आठवत नाही. मात्र जर मी तुम्हाला म्हटलं की कॅलिफोर्नियामधील एका कंपनीने एका व्यक्तीच्या स्वप्नात घडलेली गोष्ट दुसऱ्या व्यक्तीच्या स्वप्नामध्ये नेऊन पोहोचवली असेल तर तुम्हाला हे खरं वाटेल का? हो, कॅलिफोर्नियामध्ये एक स्टार्टअप कंपनी REMspace या कंपनीने असाच थक्क करणारा एक प्रयोग यशस्वी करून दाखवलेला आहे. या प्रयोगामध्ये त्यांनी लुसिड ड्रीमर असलेल्या दोन व्यक्ती निवडल्या. लुसिड ड्रीमर्स म्हणजे असे ड्रीमर्स ज्यांना झोपेमध्येही आपण स्वप्न बघत असल्याची जाण असते, त्यामुळे ते जेव्हा जागृत अवस्थेत येतात तेव्हा ते त्यांनी स्वप्नामध्ये काय ऐकलं किंवा काय बघितलं हे ते स्पष्टपणे सांगू शकतात. यासाठी कंपनीने specifically designed apparatus, central servers आणि वायफाय इत्यादी तंत्रज्ञानाचा वापर केला. एका व्यक्तीला जेव्हा ती लुसिड ड्रीमिंगच्या स्टेटमध्ये असताना तिच्या कानामध्ये झिलक शब्द पोहोचवला, जो त्या व्यक्तीने स्वप्नामध्ये अनेक वेळा त्यांनी त्या शब्दाला जाणवलं आणि हा शब्द त्यानंतर सेंट्रल सर्व्हर्सद्वारे दुसऱ्या व्यक्तीच्या स्वप्नामध्ये पोहोचवण्यात कंपनीला यश आलं. आणि जेव्हा ती दुसरी व्यक्ती तिच्या स्वप्नातून जागी होऊन पूर्णतः जागृत अवस्थेत आली तेव्हा तिने झिलक हा शब्द आपण स्वप्नामध्ये अनेक वेळा उच्चारल्याचं दाखवून निदर्शनास आणून दिलं. यावरून असं सिद्ध झालं की एका व्यक्तीच्या स्वप्नात घडलेल्या गोष्टी आपण अगदी दुसऱ्या व्यक्तीपर्यंत सुद्धा थेट पोहोचू शकतो. या प्रयोगाला अजून विविध वैज्ञानिकांनी रेप्लिकेट केलेलं नाही किंवा दुजोरा दिलेला नाही. मात्र ज्याप्रमाणे या कंपनीने हा शोध जगापुढे मांडलेला आहे, त्यांचा कॉन्फिडन्स बघता जर हे करणं शक्य असेल तर या प्रयोगाचा वापर करून आपल्याला मेंटल हेल्थ रिलेटेड इश्यूज किंवा ज्यांना Sleep डिप्रिवेशन वगैरेचा त्रास आहे त्यांच्यासाठी हा शोध किंवा या शोधातून निर्माण होणारे विविध तंत्रज्ञान आपल्याला अगदी त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणेल याबद्दल काहीच शंका नाही. ही कंपनी सुद्धा Sleep रिलेटेड तंत्रज्ञान ज्याच्यातून लोकांना शांत किंवा चांगली झोप कशी लागेल याचे तंत्रज्ञान निर्माण करण्यामध्येच त्यांचा हातखंडा असून त्यांनी हा शोध जगापुढे आत्ताच सप्टेंबर महिन्यामध्ये जग जाहीर केलेला आहे आणि यावर अजूनही संशोधन होणे गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे आजकाल विविध तंत्रज्ञान, आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा मशीन लर्निंग वगैरे विज्ञान तंत्रज्ञानाचा वापर करून आपण ज्या गोष्टी एकेकाळी सायन्स फिक्शन म्हणून आपण समजत होतो त्या ॲक्च्युली सायन्स फॅक्ट म्हणून आपल्यासमोर येताना दिसत आहेत. तर अशी होती ही स्वप्नांच्या दुनियेतील एक रहस्यमय गोष्ट. जर तुम्हाला अशाच विविध आश्चर्यकारक अशा वैज्ञानिक घडामोडींबद्दल जाणून घ्यायचं असेल तर या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.